आज आपण बनवणार आहोत क्रीम ऑफ स्पिनेच सूप म्हणजेच मलई पालक सूप. तर त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट कोणते ते पाहूया. एक मोठा बाऊल मी पालक घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे. एक बाऊल मोठा मी दूध घेतलेलं आहे, जे तापून थंड करून घेतले. 10-12 मिऱ्या घेतलेल्या आहेत, मीठ घेतलेले आहे, मी पिंक सॉल्ट यूज करते. कॉर्न स्टार्च पावडर घेतलेली आहे, नंतर मलई घेतलेली आहे, लसूण घेतले आणि तूप. बरेच जण बटर यूज करतात, पण मी तुपाचा वापर करते. मिऱ्या आणि 2 तमालपत्र आणि हे बर्फाचं थंड पाणी घेतलेलं आहे की जेणेकरून पालकचा कलर ॲज it is राहावा. पहिल्यांदा कढई तापून घेते. स्टीलच्या कढईचा मी वापर करते आहे, ॲल्युमिनियमचा मी वापर करत नाही. कढई पूर्ण तापून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाका. त्यानंतर लसूण टाका, छान परतून घ्या आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घ्या. कांदा सोनेरी होईपर्यंत परतायचा आहे. कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका. तमालपत्र टाकलेलं आहे मी आणि 10-12 मी मिऱ्या वापरणार आहे. मी जास्त तिखट जास्त मिऱ्या वापरत नाही आहे, कारण मी हे सूप मुलांसाठी बनवत आहे. त्यानंतर बाउलमधला पालक आपण पूर्ण या कढईमध्ये टाकूया आणि पालक आपण 3-4 मिनटं परतून घेणार आहोत. 3-4 मिनटं छान परतून झाला की आपण तो मिक्सरमधून वाटून घेऊया, त्याची प्युरी करून घेऊया. पालकमध्ये आयर्न हे खूप प्रमाणात असतं, तसंच व्हिटॅमिन ए, सी, ई, के अजून न्यूट्रिएंट असतात, फोलेट असतं. न्यूट्रिएंटमध्ये iron, calcium, magnesium, potassium, zinc, lutein हे असतात. व्हिटॅमिन जे आहेत ना, त्यातलं व्हिटॅमिन के आहे ना, ते आपल्या ब्लड क्लॉटिंगसाठी खूप खूप उपयोगी आहे. आणि व्हिटॅमिन ई जे आहे ना, ते अँटीऑक्सिडंट म्हणून आपण व्हिटॅमिन म्हणून काम करतं व्हिटॅमिन ई. आणि व्हिटॅमिन सी जे आहे ना, ते सुद्धा पालकमध्ये असतं, तर त्याच्यामुळे आपली इम्युन फंक्शन जे आहे ते छान राहतं आणि स्किन जे आहे ना, ती आपली ग्लो करते. व्हिटॅमिन ए पण असतं. तुम्ही जर पालक जास्त प्रमाणात शिजवला तर त्यातलं व्हिटॅमिन ई कमी होतं आणि पालक जर थोडासा शिजवला ना 1, 2, 3 मिनटं, तर त्यातलं व्हिटॅमिन ए वाढतं. मी त्यातलं तमालपत्र काढून टाकलेलं आहे वाटताना.
मिक्सरमधून वाटून घेते आणि त्याची जी प्युरी झालेली आहे ती मी गाळून घेते, म्हणजे आपलं पालक सूप जे आहे ते एकदम क्रीमी होईल. आणि तुम्ही गाळून घेतल्यामुळे जे जे छोटे मोठे असे फायबर्स वगैरे असतात ते निघून जातात आणि पालक जे सूप जे आहे ना ते एकदम क्रीमी होतं. पुन्हा मी कढई तापून घेते, त्यात 1 चमचा मी तूप टाकते. त्याच्यामध्ये मी गव्हाचं अर्धा चमचा पीठ टाकलेलं आहे. यावेळी मी गॅस मंद केलेला आहे आणि दुधाचं जे बाऊल होतं ते मी दूध पूर्ण याच्यात ओतलेलं आहे. गॅस पूर्ण कमी करायचा आणि मंद आचेवर दूध फेटून घ्यायचं. मंद आचेवरच ठेवायचं, जास्त मोठा गॅस केला तर दूध फुटेल, कारण आपण त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ थोडंसं टाकलेलं आहे परतताना. छान दुधाला उकळी आली की त्यानंतर आपण त्याच्यात जे पालकचं गाळून घेतलेलं आहे पालक तो आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया. यावेळी सुद्धा गॅस मंद आचेवरच ठेवायचा. आपण पालक ऑलरेडी 3 मिनटं शिजवून घेतलेला आहे, 3 ते 4 मिनटं, त्यामुळं जास्त काही गरज नाही आहे शिजवण्याची. मला इथे पालक थोडंसं पातळ वाटते सूप, म्हणून मी त्याच्यामध्ये कॉर्न स्टार्च पावडर टाकणार आहे, जी मी अर्धा चमचा घेतली आहे आणि पाण्यामध्ये मिक्स करून मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. स्टार्च पावडरने त्याला घट्टपणा येतो, सूप एकदम घट्ट असं क्रीमी बनतं, टेक्स्चर छान येतं सूपला. सूप हलवून घेते कंटिन्यू, कारण खाली लागण्याची भीती असते. ऑलमोस्ट आपलं सूप तयार झालेलं आहे. फक्त कॉर्न पावडर जी आहे ना ती शिजेपर्यंत आपण त्याला पालकला पण शिजून घ्यायचं आहे, पालक सूपला.
स्टार्च पावडर व्यवस्थित शिजली की सूप व्यवस्थित बनतं. आपलं पालक सूप तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम नंतर मी ॲड करणार आहे. फ्रेश क्रीम तुम्ही आवर्जून वरनं ॲड करा, त्यामुळे पालक सूप एकदम मस्त बनते. हे आपली तयार आहे पालक मलई सूप. जर आवडलं असेल तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.